म्हणजे
आपल्याकडे इलेक्ट्रिक गाड्या आहे मित्रांनो, ज्या गाड्या आहे आपण त्याचा व्हिडिओ बनवतोय गाड्याची. आणि आपण याच्या अगोदर कधी चेक केलेली नव्हती की गाडी किती वजन घेऊन जाते. एक सिंगल सीट मध्ये आपण गाडीचा यूज करत होतो. आज जरा वेळ भेटला म्हणून म्हटलं तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ टाकावा, व्हिडिओ बनवावा. इलेक्ट्रिक स्कूटर मध्ये किती क्षमता आहे, किती वजन घेऊन गाडी घाट चढू शकते मित्रांनो. कमीत कमी दोनशे किलो वजन आहे, आता वजन आहे गाडीवरती मित्रांनो. सहजरित्या गाडी जाऊ राहिली घाट चढून, बघू शकता तुम्ही. BajajChetak गाडी आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला या गाडीचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं आहे की आपण कोणाला सांगत नाही की या कंपनीचा आपण काही ऍडव्हर्टाईज करत नाही, पण आपल्याकडे या दोन्ही गाड्या आहेत आणि आपण या गाड्या कशा प्रकारे आपल्या या गाड्यापासून तुम्हाला सुद्धा फायदा होणार आहे म्हणून आपण हा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो, तुम्हाला कोणती गाडी तुमच्या डोक्यात बसते नक्की कळवा, कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. एक नंबर गाडी आहे, आम्ही एकदम ऍक्सिलेटर कमी धरला होता कारण व्हिडिओ छान यावा म्हणून आम्ही एकदम मापात स्पीडने आलो, नाहीतर एकदम खाली असा उंचावरती घाट आहे एकदम. पाठीमागे तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे गाडी वरती आलेली आहे, एकदम टॉप मध्ये गाडी आहे मित्रांनो, तुम्ही परचेस करू शकता.
तुमच्यासाठी धमाल व्हिडिओ घेऊन आलोय आज. तीन युट्यूबर वरवंडी गावचे एकत्र आल्यावर राडा तर होणारच. आज तुमच्यासाठी खेडेगावातील लोक कमी नाही असे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमधून. तर आपण ह्या दोन गाड्यांचा रिव्ह्यू तुम्हाला करून दाखवणार. हे BajajChetak नवीन गाडी आहे, हे आपल्या आकाश भाऊची, हो ही आपली ॲदर कंपनीची ॲथर कंपनीची आपल्या अमित भाऊची गाडी. त्या दोन्हीचा आम्ही रिव्ह्यू करून दाखवणार तुम्हाला. ती क कशी वाटली मित्रांनो ती कमेंट करून नक्की सांगा. इथली तुम्हाला कोणती गाडी आवडती का व कोणती गाडी वापरता तुमच्या कोणती गाडी ती नक्की सांगा. असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही हा आमच्या वरवंडी गावचा पाठीमागं बघू शकता खंडोबाचा घाट आहे. त्या घाटावर तीन तीन जण बसून जाणार आहे बघा. गाडी किती चालते किती काय ते संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज आमच्या वरवंडी गावात आम्ही तीन तीन युट्यूबर आहे. आता आमचा अमित भाऊ तो जुना चॅनल होता, माझा नाव नवीन. आता आपला आकाश भाऊनं पण चॅनल सुरू करा सुरू केला आहे, पण त्याचं नाव पण तुम्हाला लवकर कळवू, त्याचा पण चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. वरवंडी गावात आम्ही तिघं जण आता तीन युट्यूबर एकत्र आला म्हणजे काय आज राडा होणारच. वातावरण एकदम सुंदर आहे, आज तर आम्ही राडा करणारच. हे बघू शकता या दोन गाड्यांचा आम्हाला रिव्ह्यू करायचा आहे. म्हणजे आपल्या गावरान भाषेत लोकांना समजणं असं आपल्या माहिती द्यायची. शहरातल्या लोकांना कशी माहिती देते इंग्लिशमध्ये, आम्ही थोडं आपल्या गावठी भाषेत तुम्हाला आता कसं रावडी भाषेत सांगणार आहोत. चला तर मग जाऊया आपण आता या गाड्यांवर ड्राईव्ह करूया, तीन तीन जण बसून पाहूया वर जाती कशी जाते, किती माणसं बोजा किती उचलती, त्यात कोणती गाडी बेस्ट तुम्ही एक कमेंट करून नक्की सांगा. हा मित्रांनो बघू शकता आता हे गाडी Ather चारशे पन्नास कंपनीची गाडी आहे. त्याच्यात आता तिघ जण बसले ट्रिपल सीट. आता आपण हे बघणार आहोत, या घाट चढून जाणार आहोत, ती गाडी कशी चालते या घाटाला. बघू शकता मित्रांनो किती अशी जोरात सुसाट वेगाने ही गाडी धावते.
ॲथर कंपनीची चारशे पन्नासची गाडी आहे. ती गाडी कशी बघू शकते मित्रांनो, कशी धावते. आपण आता ट्रिपल सीटीचा रिव्ह्यू करू राहिलोय. तर आपल्या ग्रामीण भागामध्ये लोकांना अत्यंत अशी उपयुक्त गाडी म्हणजे ॲथर का BajajChetak, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, आवर्जून सांगा. बघू शकता ट्रिपल सीट. आम्ही आता हा खंडोबाचा घाट आहे जवळ, हा डोंगर चढून जायचा आहे गाडीला. कशी गाडी चालते मित्रांनो बघू शकता. आपल्या सामान्य माणसाला, आपल्या खेड्यातील गावातील माणसांना पेट्रोलची बचत होते व अशा प्रकारे ही इलेक्ट्रिक गाडी आहे. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तुम्हाला आता थोडं वर घेऊन दाखवतोय, बघू शकता ही गाडी कशी चढते घाट. आता ही गाडी घाट चढून राहिली. तर आकाश भाऊ कशी वाटली गाडी?
एक नंबर गाडी भाऊ.
एक नंबर गाडी आहे. बघू शकता मित्रांनो बा गाडी कशी चढते. तर ही गाडी अशी ते पेट्रोल गाडी आणि जास्त वजन घेऊन चढते. तर ही अशी आहे मित्रांनो ॲथर कंपनीची.
ॲथर कंपनीची electricbike बाईक आहे, स्कूटी गाडी एकदम खेडेगावासाठी एकदम उत्तम अशी गाडी आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही खंडोबाचा घाट आहे, एकदम तीस चढावरती आहे. ट्रिपल सीट गाडी घेऊन किती आरामात चालतोय मित्रांनो. खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय हा आपण, फायदेशीर हा व्हिडिओ असणार आहे. याच्यानंतर तुम्हाला बजाजची चेतक गाडीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. गाडी किती आरामात एवढं वजन घेऊन चढते मित्रांनो. आपल्या ग्रामीण भागासाठी फायदेशीर ठरणारी गाडी, पेट्रोलची बचत होते, पैशाची बचत होते. बघू शकता तुम्ही मित्रांनो, घाट आपण चढून आलेलो आहे
तर मित्रांनो हा शेवटचा टप्पा पार केला गाडीला, गाडी यशस्वीरित्यापणे आपली वर आलेली आहे.
आणि एक नंबर मित्रांनो घाट हा समाप्त झालेला आहे आणि योग्य पद्धतीने गाडी वरती आलेला आहे मित्रांनो.
तर भाऊ तुझं काय म्हणणं आहे गाडीवर, काय वाटतं तुला गाडीचं?
गाडी एकदम पॉवरफुल आहे. जसं बघायला गेलं तर गाडीची फक्त वीस टक्के ताकद लागली या घाट चढायला. थोडंसं ॲक्सिलेटर दिलं होतं मी, एक दीड एक दीड सेंटीमीटर ॲक्सिलेटर दिलं होतं फक्त.
आपण कमी स्पीडने वरती आलो जरा.
तेवढ्या ॲक्सिलेटरवरती गाडी ट्रिपल सीट चढून आली. आणि हा घाट आता तुम्हाला कदाचित व्हिडिओमध्ये कळणार नाही, पण घाट जागेवर आहे एकदम. मधला जो टप्पा आहे एकदम जागेवर आहे, तर तिथून पण एकदम सहज आली.
आज पाठीमागचा रस्ता दाखव म्हणजे जरा अंदाज येईल गाडी.
बघू शकता मित्रांनो भरपूर असा खोल असा डोंगर आहे आपला चापली मावाचा. तुम्हाला ज्या मंदिराची शूटिंग दाखवली ड्रोन त्याचा घाट दाखवलाय, असा भरपूर उंच घाट सोडून आली.
आता या घाटाला जर आपण स्प्लेंडर वगैरे जर बसलो ट्रिपल सीट, तर पहिल्या गिअर लावला होता मधल्या टप्प्याला, पहिल्या गिअरशिवाय गाडी तिथं निघत नाही. म्हणजे त्याप्रमाणे ताकद आहे या गाड्यांना. आणि कदाचित माझा असा अनुभव आहे का पेट्रोल गाडीपेक्षा जास्त ताकद आहे, कारण ॲक्सिलेटरवर आपल्याला कळतं आपण गाडीला किती ताकद देऊ राहिलो, पॉवर देऊ राहिलो. तर अशाप्रमाणे आहे, म्हणजे चांगली वापरलेली आहे आम्ही गाडी, वापरून हा रिव्ह्यू.
साधारणतः या बाईकची किंमत काय बसते इलेक्ट्रिक स्कूटरची?
आता हे मॉडेल जातं जास्त, म्हणजे जवळपास बघायला गेलं तर एक लाख सत्तर हजारपर्यंत जाते. पण याचं जे खालचं मॉडेल भेटतं ते एक लाख पंचवीस हजारला भेटून जाते. याच्यामध्ये सॉफ्टवेअर वगैरे सगळ्या गोष्टी येतात, म्हणून थोडंसं महाग बसते.
त्याला जी पी एस कंट्रोल असतं का?
हा, याला जी पी एस वगैरे सगळं आहे.
बघू शकता मित्रांनो, कोणाला गाडी घ्यायची असेल कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला गाडी आवडली का. आमचा व्हिडिओ कुठून बघितला ते पण कमेंट करून सांगा.
आमच्या तिन्ही यूट्यूब चॅनल हा व्हिडिओ येणार आहे, तर तिन्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता आता आपल्या आकाश भाऊनं पण यूट्यूब चॅनल सुरू केला आहे मित्रांनो, त्यांच्या चॅनल. तर मित्रांनो चला तर मग आता आपण ही बजाज चेतकची ड्राईव्ह करून घेऊया ट्रिपल सीट. आता हा घाट चढायचा आहे आपला पुन्हा एकदा. तर बघू शकता मित्रांनो BajajChetak निघालेली आहे आता. तर आपण हिचा आता व्हिडिओ काढत आहे. ट्रिपल सीट चढू राहिली घाट. तर आकाश भाऊ काय तुला वाटतं एक्सपिरियन्स?
तर शंभर टक्के मित्रांनो गाडी चढून जाणार. बघूया, आपण काय याच्या अगोदर ट्रायल घेतली नव्हती, आजच घेतोय, परंतु कॉन्फिडन्स तर बघून वाटतंय गाडी चढणार आहे. <clears throat> बघू आता काय होतंय. घाट जागेवरती आहे, असं चढ आहे मित्रांनो, बघू आपण.
तर मित्रांनो बघू शकता आता गाडी आता ढळली आहे. electricscooter आहे आपल्या आपल्या शेतकऱ्यांसाठी परवड्या परवड्याजोगी, म्हणजे पेट्रोलचा खर्च नाही. electricbike बघू शकता मित्रांनो. आता ही आपली BajajChetak गाडी आहे जी आपला काळा घोडा म्हणतात, ते घोडा चढू राहिल्यावर त्यावर आपण ट्रिपल सीट सवार आहे. तर पेट्रोल गाडी सुद्धा या घाटाला फस लावून चढून न्यावं लागते. पेट्रोल गाडीपेक्षा ही गाडी चाललेली आहे आता चढून. तर भाऊ तुला काय वाटतंय गाडीचा एक्सपिरियन्स?
एकदम मस्त, एकदम पॉवरफुल.
मस्त. आम्ही काय कोणत्या कंपनीचा प्रचार करत नाही, आम्ही शेतकरी कुटुंबातील शेतकरी वर्गातून आहे, त्यामुळं आम्ही आपल्या शेतकरी शेतकरी लोकांना आपण ही गाडी घेण्याचा सल्ला देतोय. मला तर तुम्हाला कोणती गाडी आवडते घेऊ शकता. आम्ही हा रिव्ह्यू करू राहिलोय. बघा मित्रांनो अशा प्रकारे BajajChetak गाडी पण आपला खंडोबाचा घाट चढून आलेली आहे. सुंदर अशी गाडी आपल्या बजाजना बनवलेली आहे इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये. तर आपण पुन्हा एकदा त्याच पॉईंटला येऊन थांबलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकता अतिशय सुंदर अशी गाडी आहे BajajChetak. तर आपण आता भाऊला
आणि अगदी सहज गाडी चढून आली आहे मित्रांनो.
आता आपल्या भाऊला विचारत, भाऊन दोन्ही गाड्या चालवल्या. तर भाऊ तर तुला काय दोन्ही गाड्यांपेक्षा काय एक्सपिरियन्स वाटला गाड्यांचा?
सारख्याच सारख्याच एकदम सहज चढून आली गाडी, काहीच प्रॉब्लेम नाही बा. ट्रिपल सीट गाडी आहे. आता ॲक्सिलेटर जवळपास मी तेवढाच दिला होता जेवढा ॲथरचा दिला होता ना, एक दीड सेंटीमीटर लय झालं तर दोन सेंटीमीटर समजा एवढ्या रेंजमध्ये. आपल्याला समजा ताकद किती लागते आता घाटाची जसं बघायला गेलं ना व्हिडिओमध्ये काहीच कळत नाही, पण प्रॉपर जर घाटा स्वतः आपण बघायला गेलो तो घाटाला एकदम चढेमध्ये, पण गाडी सहज चढून येते, काहीच अडचण नाही. जसं स्प्लेंडर वगैरे मी मागाशी सांगितलं व्हिडिओमध्ये, त्या टाईपमध्ये स्प्लेंडरला पहिला गेअर लागतो, इथं सहज चढून येते, त्याच्यामुळे काही अडचण नाही. फक्त आपल्या चालण्यावर एकदा हातात बसली गाडी आपल्या, काहीच अडचण नाही बा.
आकाश भाऊ तुला काय वाटतं, पैसे वसूल झाले का?
एक नंबर पैसा वसूल गाडी आहे मित्रांनो. ॲथर गाडी सुद्धा एक नंबर, बजाजची चेतक गाडी सुद्धा एक नंबर मित्रांनो. गाडीवरती तुम्ही बघू शकता, आपण त्याही गाडीवरती रिव्ह्यू जेव्हा घेत होतो तेव्हा ड्राईव्ह करायला तोच होता आणि ह्याही गाडीवरती आपला मोठा बंधूच होता. गाडीवरती तेवढंच वजन होतं, कमीत कमी दोनशे किलो वजन घेऊन गाडी अगदी सहजरित्या वरती आलेली आहे. आमच्या पाठीमागेच हा घाट आहे मित्रांनो, अगदी उतार आहे असा आणि अगदी चढावरती घाट आहे. खंडोबा वरवंडी गावामध्ये खंडोबाचा घाट आहे हा, आणि तिथं आपण या गाडीचा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो.
गाडीचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे मित्रांनो की खेडेगावामध्ये आपण राहतो, आपल्याकडं पेट्रोलची बचत होण्यासाठी आपण इलेक्ट्रिक गाडी परचेस केलेली आहे आणि आपल्याकडे जी गाडी आहे तिचाच आपण व्हिडिओ बनवलेला आहे. असं काही नाही की आपण कोणत्या तरी गाडीचा व्हिडिओ बनवतोय त्याच्या मागे काहीतरी आपलं वेगळं उद्दिष्ट आहे, असं काही नाही आहे. फक्त आपल्याला हा सल्ला द्यायचा आहे आपल्या शेतकरी कुटुंबाला की आपल्याला ही गाडी घेण्यासाठी एकदम उत्तम अशी गाडी आहे, कारण आम्ही वापरतोय म्हणून हेच सांगतोय. तर बघा तुम्ही मित्रांनो, गाडी घ्या, एक नंबर गाडी आहे, परचेस करू शकता तुम्ही.
मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा आपल्या अमित भाऊला विचारूया ॲथर कंपनीच्या गाडीची प्राईस व केवढ्याला जाती, काय मायलेज देते, कशी काय चालती, तर आपण विचारून घेऊया. भाऊ, काय देते ॲव्हरेज?
आता ही गाडी जशी बघायला गेली ना तर थोडीशी महाग जाते आपल्याला, पण बरेचसे फीचर जास्त याच्यामध्ये भेटतात. ही गाडी एक लाख एकोणसत्तर हजारला बसती, म्हणजे आज पण तेवढीच प्राईस आहे बहुतेक, मी आत्ता चेक केली होती पाठीमागं. आणि या गाडीची रेंज एकशे दहा किलोमीटर आहे, म्हणजे पहिल्या मोडवरती एकशे दहा किलोमीटर जाणार, दुसरा मोड टाकला तर नव्वद किलोमीटर, तिसऱ्या मोडला पंच्याऐंशी आणि चौथ्या मोडला ऐंशीच्या आसपास जाते. म्हणजे जसं मोड चढून तशी गाडी त्याची जी रेंज आहे ती कमी होत जाते, पण गाडीची ताकद आणि स्पीड वाढत जातं. तर पहिल्या मोडला आरामशीर कमीत कमी शंभर एकशे दहा जाते. आणि दुसऱ्या फीचर्सचं जर बोलायचं झालं तर लोडिंगला वगैरे तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, व्यवस्थित किती पण लोडिंग असू द्या गाडी आरामशीर चढून जाणार आहे. आणि हा या दोन्ही गाड्यामध्ये एक गोष्ट वेगळी आहे का त्या गाडीमध्ये ना, आता इथं आपण बघू शकता, इथं हब मोटर दिली, हिला हब मोटर आहे, डायरेक्ट चाकाला मोटर आहे इथं, त्याला हब मोटर म्हणतात. आणि ही जी ॲथर आहे, ॲथरला सेपरेट मोटर दिली पुढं, आणि हा बेल्ट आहे. आता काही लोकांना वाटतं बेल्ट म्हणजे काय साधा बेल्ट आहे, तो आपला वायर रोपचा बेल्ट असतो ना त्या टाईपचा हा बेल्ट आहे. याच्यात तुम्ही तीनशे सीटं बसा नाही चार सीटं बसा, आरामशीर ती ओढून नेती. फक्त एवढाच चेंज आहे आणि लुकमध्ये थोडासा चेंज आहे, बाकी जास्त काही बदल नाही गाड्यांमध्ये. आणि आता ह्या गाडीची किंमत आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत ना तर आकाश सांगेल तुम्हाला.
माझं नाव Akashvarpe मित्रांनो. तर ह्या गाडीची शोरूम प्राईस आहे मित्रांनो एक लाख सव्वीस हजार रुपये. तर ह्या गाडीमध्ये प्राईस थोडी जास्तच वाटेल तुम्हाला मित्रांनो, पण तिचे फायदे सुद्धा तेवढेच आहे मित्रांनो. ह्या गाडीमध्ये तुम्हाला तीन मोड बघायला भेटतात. तर मी अजून काय गाडी घेऊन चार पाच दिवस झाले झालेले आहे मित्रांनो. मी काय अजून पूर्णपणे गाडी टेस्टिंग केलेली नाही, परंतु माझे काही मित्र आहेत जे चेतक युजर आहेत, मी त्यांना विचारलं असता त्यांनी मला सांगितलं. आता मी ह्या कंपनीची रेंज गाडी कंपनीने दिलेली आहे एकशे चोपन्न किलोमीटर, एकदा चार्ज केल्यानंतर एकशे चोपन्न किलोमीटर जाते. तर जे गाडी वापर करतायत त्यांनी मला सांगितलं कमीत कमी ही गाडी एकशे वीस किलोमीटर जाते म्हणजे जाते. तर हाच विचार करून आपण गाडी घेतलेली आहे मित्रांनो. आणि मी रेग्युलर आपण जी गाडी वापरतो त्याच्यावरून जेव्हा कॅल्क्युलेशन केलं तर मला एकशे सव्वीस किलोमीटर गाडी जाणार असं एक अंदाज आलेला आहे मित्रांनो. गाडी तुम्ही बघू शकता, एकदम गाडी घेण्यासारखी आहे, उत्तम गाडी आहे मित्रांनो. गाडीचा लुक बघा तुम्ही, एकदम छान अशी गाडी आहे मित्रांनो. गाडीचं मॉडेल आहे मित्रांनो थ्री फाय झिरो थ्री. तर ही थोडंसं बेस्ट मॉडेलमध्ये गाडी येते मित्रांनो. याच्यानंतर अजून दोन टॉप मॉडेल आहे, त्याला जी पी एस येतो, आपल्या गाडीला काही जी पी एस नाही, काही नाही आहे. एकदा थोडंसं बेस्ट मॉडेलमध्ये गाडी आहे मित्रांनो ही.
अं, याच्यानंतरचे जे मॉडेल आहे त्याला जी पी एस येतं. त्यानंतर रिमोटची की येते आपल्याला, डायरेक्ट स्विच दिलेला आहे, अशी की आहे आपल्याला मित्रांनो. तर अशी काही माहिती आहे आपल्याकडे मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही कोणत्याही कंपनीचा प्रचार करत नाही. तर आमच्याकडे गाड्या electricscooter आहे दोन्ही. त्या गाड्यामध्ये तुम्हाला जी गाडी आवडेल ती तुम्हाला एक्सपिरियन्स येईन, अनुभव येईन, त्या गाडीपैकी दोन्ही गाड्या तुम्ही खरेदी करू शकता. हा आमचा बेस्ट अनुभव आहे. आम्ही खेडेगावातील मुलं, आम्ही आज तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा मराठी व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.